अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत वृद्धेश्वर मल्टीस्टेटकडून शेतकरी बचत गटांचा सत्कार व समारंभ संपन्न. माननीय नामदार प्राध्यापक राम शिंदे यांच्याकडून विठ्ठलराव वाडगे यांचे तोंड भरून कौतुक. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील नगरदौंड महामार्गावर पारगाव फाटा येथे चैतन्य कृषी उत्पन्न बाजार समिती ही खाजगी पद्धतीने सुरू करून आजच्या बळीराजाला हक्काचे आपला माल विक्री करण्याचे व्यासपीठ उत्पन्न करून देणारे विठ्ठलराव वाडगे हे सर्वांचा आधार ठरू पाहत आहेत. श्रीगोंदा येथे Vruddheshwar urban multi state cooperative society स्थापन करून व्यावसायिक व गरजूंना कर्ज वाटप करत श्रीगोंदेसह महाराष्ट्रात व परराज्यात शाखा उभ्या केल्या. या माध्यमातून जवळपास अठराशे महिला बचत गटातील वीस हजार महिलांना त्यांनी कर्ज वाटप केले. आज चैतन्य कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये शेतकरी व महिला बचत गट यांचा मेळावा घेण्यात आला. नव्यानेच विधान परिषदेवर सभापतीपदी विराजमान झालेले माननीय नामदार प्राध्यापक राम शिंदे, आमदार विक्रम पाचपुते, माजी आमदार बबनराव पाचपुते, तसेच हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर तुळशीदास महाराज नामदास, तसेच तहसीलदार क्षितिजा वाघमारे, बीडीओ राणी फराटे यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी आमदार विक्रम पाचपुते बोलताना म्हणाले,
तो डिंबे माणिकडोह बोगदा हा सर आपल्याला लवकरात लवकर मार्ग काढायचा आहे. म्हणजे योग सगळ्यात महत्वाचा असा आलेला आहे की जलसंपदा मंत्री आपले पालकमंत्री आहेत आणि उद्या कुठे त्यांना अडचण आली तर ह्या सगळ्यांना निर्देश आदेश मुख्यमंत्र्यांपासून देण्याची जबाबदारी हे आपल्या सभापती महोदयांकडे आहे, म्हणजे आदरणीय राम शिंदे सरांकडे आहे. त्यामुळे नक्कीच मला खात्री आहे की या कार्यकाळामध्ये आपला डिंबे माणिकडोह बोगदा पूर्ण होईल आणि हा जर झाला तर आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने इतके वर्ष जे दादा संघर्ष करतात या संघर्षाला शेतकऱ्यांच्या जी काही अपेक्षा आहे या अपेक्षेला न्याय मिळेल आणि उद्याच्या काळामध्ये जो पाण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागतो तो करायची गरज पडणार नाही. बरं का, कशी धरायची, कारण बघा वैद्याचं काम काय असतं, नस धरून त्याला आजार कळतो, तसं वाडगे भाऊसाहेबांना नस धरून कोणता व्यवसाय उद्याच्या काळामध्ये महत्वाचा आहे. अनेकांनी पतसंस्था काढल्यात, पण पतसंस्था कर्ज दिल्यानंतर एन पी ए मध्ये जातात. तर वाडगे भाऊसाहेबांनी बरोबर आमच्या माता भगिनी धरल्या आणि सगळ्यात म्हणजे उत्तम पद्धतीने जर परतफेड करत कोण करत असेल तर आमच्या माता भगिनींच्या बचत गट असतात. त्यामुळे त्यांनी योग्य बचत गटांना कसं निधी उपलब्ध करून देता येईल, कर्ज उपलब्ध करून देता येईल, त्यामुळे कोणती नस कशी ओळखायची हे वाडगे भाऊसाहेबांकडनं खरं तर शिकलं पाहिजे.
आपल्या सत्कारास व आपल्या प्रमुख भाषणात उत्तर देताना मान्य नामदार प्राध्यापक शिंदे म्हणाले,
खाजगी बाजार समिती आणि त्या माध्यमातून लोकांना देत असलेले दिलासा भाऊसाहेब वाडगे साहेब हे खऱ्या अर्थाने ग्रामसेवक होते आणि ग्रामसेवक असल्याच्या नंतर प्रत्येक माणूस एकदा शासकीय नोकरी लागावं अशी प्रत्येकाची मनोकामना असते. शासकीय नोकरी एकदाची लागली की आपली बायको, आपली मुलं, आपले आई वडील, आपला प्रपंच, त्याच्यातून आपल्याला अधिकचं उत्पन्न मिळत पद्धतीने सगळ्यांची कार्यपद्धती जीवनामध्ये राहिली आहे. परंतु वाडगे भाऊसाहेबांनी त्याला वेगळा फाटा दिला. जेव्हा केव्हा आम्हाला वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून वारकऱ्यांना अडचण निर्माण होते त्यावेळेस त्या विठ्ठलाच्या भेटीला जात असताना या विठ्ठलांकडून आम्हाला मदत मिळते. सांप्रदायिक स्वरूपामध्ये असो किंवा धार्मिक स्वरूपामध्ये असो, लोकांच्या कामाला पडण्याचा स्वभाव हा वाडगे भाऊसाहेबांच्या असल्या कारणानं आपला बोगदा हा कळीचा मुद्दा आहे. डिंबे तो माणिक ढो. पण दादाच्या आमच्या सर्वांच्या प्रयत्नानं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं देवाने जी बुद्धी दिली, आपले पालकमंत्री जलसंपदा मंत्री आहेत आणि मी सभापती झालेलो आहे. फक्त आता तुम्ही पाठपुराव्याला कमी पडू नका. मी आहे आता, मी योग्य जागेवर बसलेलो आहे आता आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून. आणि मनात पाप नसलं की काम चांगलं होतं. जसं सांप्रदायिक आणि धार्मिक स्वरूपामध्ये जसं असतं तसं त्यांनी सुस्थितीत आणि सुंदर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पॉलिटिकली इन्फ्लुएन्स असल्याशिवाय त्या कार्यक्रमाला गरिमा येत नाही, पण त्यांना त्याची काही आवश्यकता नाही. त्यामुळं एकदा सत्कार करणं आणि लोकांना एकत्रित करणं एवढाच त्यांचा भाव होता. जसं महाराजांनी सांगितलं तसा त्यांचा भाव आता आपण समजून घेऊया. त्यामुळं काही अडचण नाही, चांगलं कार्यक्रमाचं नियोजन केलंय आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये नक्की आपल्याला जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडण्याच्या संदर्भामध्ये कारवाई करू. पण काळजी करू नका, महाराष्ट्राचा पास वाटायचा कार्यक्रम माझ्याच हातात आहे.
त्याच्यामुळं मी पास देईल तुम्हाला. श्रीगोंदा म्हणजे आपलाच जिल्हा आहे, त्यामुळं दुसऱ्याला देणार तर आपल्या जिल्ह्याला नक्कीच देणार. त्यामुळं असं काही समजायचं कारण नाही आणि त्या पद्धतीने आपण निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये काम करू.
श्रीगोंदा येथील वृद्धेश्वर मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी व चैतन्य कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून उद्याची गरज ओळखून सर्वसामान्यांना मदतीचा आधार विठ्ठलराव वाडगे होत आहेत, असे मत बोलताना अनेकांनी व्यक्त केले. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने महिला, शेतकरी व तरुण वर्ग उपस्थित होता. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.